गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अर्थसंकल्पाच्या नावाखाली सरकारने 9,000 कोटी महसुली तुटीचे बजेट मांडले. यापूर्वी देखील अशाच प्रकारे 17,000 कोटी तुटीचा अर्थसंकल्प मांडला गेला. आधीच्या कामाचं आणि घोषणांचं काय झालं, किती कामे पूर्णत्वास गेली याचा आधी शासनाने खुलासा केला पाहिजे. सोलापूर विमानतळासाठी लगतची कारखान्याची चिमणी पाडून देखील निधीची घोषणा केली गेली नाही, ही खेदाची बाब आहे. तसंच माझ्या पंढरपूर मंगळवेढ्यातील उपसा सिंचन योजनेसाठी गेल्या 2 वर्षापूर्वी अत्यावश्यक तरतूद करून देखील देण्याची घोषणा केली. महात्मा संत बसवेश्वरांचे स्मारक व संत चोखामेळा यांच्या स्मारकासाठी देखील निधी उपलब्ध करून देण्याचे तत्कालीन अर्थमंत्री यांनी घोषणा केली होती, परंतु निधीच दिला नसल्याचे कोणतेही काम झालेले नाहीये. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार हे भाजपचे असून रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला म्हणजे बोळवण केल्याचा आरोप अभिजित पाटील यांनी केलाय. काल राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प अजित पवार यांनी विधानसभेत सादर केल्यानंतर पंढरपुरात चेअरमन श्री अभिजित पाटील यांच्या वतीने बजेट पे चर्चा अर्थात Maharashtra राज्याचा अंतरिम अर्थसंकल्पाचे थेट प्रक्षेपण DVP square येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांनी आपली भावना व्यक्त केली.
आजच्या अर्थसंकल्पामध्ये कोणतीही गोष्ट माझ्या दृष्टीने तर सोलापूर जिल्ह्याला, पंढरपूरला, मंगळवेढ्याला मिळालेली दिसत नाही आणि यामध्ये एक 99,000 कोटी रुपयेचा तुटीचा अर्थसंकल्प हा सादर केला आहे आणि यामध्ये कोणती नवी योजना, कोणताही नवीन भाग किंवा यामध्ये कसल्याही पद्धतीचा काहीही समावेश असल्यासारखं दिसत नाही. काही तुटपुंज्या गोष्टी मात्र त्या ठिकाणी केल्यात, त्या ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याच आहेत, परंतु असा काही फारसा इफेक्टिव्ह असा वाटला नाही.
पंढरपूर मंगळवेढ्यासाठी काय दिलं आहे अर्थसंकल्प?
या अर्थसंकल्पामध्ये खऱ्या अर्थानं जे अपेक्षित होतं की पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासाच्यासाठी मागे जसं मंदिराच्या विकासासाठी, पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर नाही, परंतु पंढरपूरच्या विकासासाठी विशेष तरतूद होईल. कारण बाहेरच्या काही तीर्थक्षेत्रासाठी सप्तशृंगी गड असेल, त्या ठिकाणी एकविरा देवी असेल, माहूरगड असेल, अशा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी तरतुदी केल्या, परंतु पंढरपूरच्या विकासासाठी कोणतीही निधीची तरतूद झालेली या अर्थसंकल्पात दिसत नाही. Maharashtra चं आराध्यदैवत असताना देखील पंढरपूरकडे दुर्लक्ष होताना ह्यातून दिसतंय. मंगळवेढा येथे बसवेश्वर स्मारकाचा 21 वर्ष वास्तव्य असणाऱ्या बसवेश्वर महाराजांचं मंगळवेढ्यामध्ये असताना राष्ट्रीय दर्जाचं त्या ठिकाणी आपल्याला स्मारक करणार अशी मागे 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी घोषणा झाली, परंतु ह्याचा आजच्या यामध्ये काहीही त्या ठिकाणी नाही आणि त्याचं प्रत्यक्षात काम नाही सुरू. त्या अर्थसंकल्पात अपेक्षित होतं की मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला जी 35 गावं आणि त्यात आता 24 गावं उर्वरित, त्या 24 गावासाठी निधी मिळेल आणि मोठा कांगावा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होत होता, परंतु या अर्थसंकल्पात त्याला देखील त्या ठिकाणी कोई मिळालेलं नसल्यामुळं या अर्थसंकल्पातून काही मिळालं नाही. Maharashtra तल्या कित्येक विमानतळाचा त्या ठिकाणी विकास होतोय, परंतु सोलापूरची चिमणी पाडली सिद्धेश्वर कारखान्याची, परंतु सोलापूरच्या विमानतळाला देखील काही तरतूद नाही आणि विमानसेवा होण्याबद्दल देखील वाक्यता नाही. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याला, मंगळवेढ्याला, पंढरपूरला काहीच मिळालं नाही असं ह्या अर्थसंकल्पनातून दिसतंय आणि कोणतंही काम त्या ठिकाणी पंढरपूर, मंगळवेढा आणि सोलापूर जिल्ह्याला झालंय असं यातून जाणवत नाही.
दीड
शेतकऱ्यासाठी तर खूप मोठी निराशाच या ठिकाणी आहे, कारण दुष्काळजन्य परिस्थिती आहे. मंडलं त्या ठिकाणी दुष्काळात जाहीर केलेत, परंतु दुष्काळावरती काय उपाययोजना करणार आणि दुष्काळासाठी काय योजना असेल ही देखील या अर्थसंकल्पात सादर केली नाही. खरं तर दुष्काळ हा खूप मोठा आहे. छावण्या त्या ठिकाणी 19 सालापासून जे त्या ठिकाणी बिलं दिलेली नाहीत त्याची गोष्ट नाही, पुढं चारा छावण्या चालू करणं, चारा डेपो चालू करणं, दुग्ध व्यवसाय असेल, जनावरांसाठी असेल, माझ्या शेतकऱ्यांसाठी कोणत्याही बाबतीत त्यामध्ये दिसत नाही आणि निराशाजनक हा शेतकऱ्यांच्यासाठी अर्थसंकल्प आहे.
35 गावच्या पाण्याचा प्रश्नाच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा निधी दिला नाही. म्हणजे याही वर्षी त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासारखाच प्रकार घडतो.
सगळ्यात गंभीर बाब अशी आहे की 24 गावातल्या सर्व ग्रामस्थांनी कर्नाटकला आम्हाला जाण्यास परवानगी द्या असा मार्ग काढून लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा देखील त्या ठिकाणी एकमुखी केलेला असताना ह्या सरकारला ह्यातून जाग आली नाही. ह्या लोकांचा अंत किती पाहायचा आहे आणि आज त्या ठिकाणी ह्या अर्थसंकल्पात कसल्याही बाबतीत तरतूद झाली नसल्यामुळं खऱ्या अर्थानं ती सगळी 24 गावची लोकं असंतोषित झालेत. ह्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकारच यावं लागेल, कारण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून टेंभू म्हैसाळच्या माध्यमातून 11 गावांना आता ती 19 गावापर्यंत योजना त्या ठिकाणी काही अंशी सुरुवात झाली आहे, तिला देखील विस्तारित करणं गरजेचं आहे. परंतु महाविकास आघाडीच्या काळामध्ये कुठल्या ना काही ते माध्यमातून त्या ठिकाणी 35 गावापैकी 11 गावाचा प्रश्न मार्गी लागला आहे. 24 गावाचा जर आपल्याला प्रश्न मार्गी लावायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार आणि शरदचंद्र पवार साहेबच त्या ठिकाणी आपल्याला पाणी देऊ शकतील.